शहराच्या मध्यभागी असलेला एक मोठासा बंगला, त्याचं नाव श्रीनिवास आणि बंगल्याच्या पाटीवर कोरलेलं नाव Shridhar Vartak, M D, Vartak infra group. संपत्ती, गाड्या, नोकरचाकर, परदेशी दौरे असं श्रीधरचं आयुष्य ऐश्वर्याच्या एका उंच शिखरावर होतं. पण हा शिखर गाठताना त्याने मागं काय सोडलं आहे याची त्याला कल्पनाही नव्हती. त्याची सुरुवात खूप साधी होती. एका छोट्याशा गावातले वडील शिक्षक आणि आई गृहिणी अशा पोटी श्रीधरचा जन्म झाला होता. अभ्यासात हुशार आणि स्वप्नेसुद्धा प्रचंड मोठी. माझं नाव लोकांच्या ओठांवर असलं पाहिजे, हे त्याचं स्वप्न होतं. त्याने मेहनतीच्या जोरावर इंजिनिअरिंग केलं. मग व्यवसायात पाऊल टाकलं. सुरुवातीला खूप अडचणी आल्या, पण जिद्द होती. दिवसाचे सोळा सोळा तास काम, कुणाशी मैत्री नाही ना कुटुंबातल्या समारंभांना वेळ नाही. यश मिळवायचंय, हेच त्याचं ध्येय. मग त्यापुढे त्याला दुसरं काहीच दिसत नव्हते. हळूहळू कंपनी उभी राहिली. बिल्डिंग कंत्राटं मिळाली. राजकारणी जवळ आले. बँका वाकल्या. श्रीधर एक सक्सेस स्टोरी बनला. पण त्याच वेळी आई वारली. वडील वृद्धाश्रमात गेले. त्याच्या पत्नीने अनेकदा सांगितलं, थोडा वेळ कुटुंबासाठी काढा. पण तो म्हणायचा, हे सगळं तुमच्यासाठीच तर करतोय. त्याचा मुलगा परदेशात गेला. सुरुवातीला त्याचे फोन यायचे, मग तेही थांबले. त्याच्या अशा स्वभावामुळे जे काही एक दोन मित्र होते तेही सुटले. आणि श्रीधर मात्र अजूनही नवीन प्रोजेक्ट्स, नवीन जमीन, नवीन इन्व्हेस्टरच्या मागे धावत राहिला. शेवटी एक दिवस तोच बंगला आणि त्याची संपत्ती त्याच्यासाठी तुरुंग बनले. एकटा, अबोल, स्वतःशीही न बोलणारा श्रीधर रोज लंच टेबलवर बसून मोबाईल स्क्रोल करायचा. पण त्यात त्याच्यासाठी कोणाचा एखादाही गोड मेसेज नसायचा. एक दिवस श्रीधरला अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. डॉक्टर आले, पण म्हणाले, तुमचं शरीर थकलेलं आहे, पण मन त्याहून जास्त थकलंय. तुम्हाला आधाराची नितांत गरज आहे. श्रीधरला आता पहिल्यांदाच कळलं होतं. त्याला कळून चुकलं होतं, तो श्रीमंत होता, पण सुखी नव्हता. त्याला आधार देण्यासाठी कुणीही नव्हतं. आता त्याला त्याच्या घरातील प्रत्येक खोलीमध्ये त्याच्या मुलाचे लहानपणीचे बागडलेले आणि पत्नी त्या मुलाला सावरतानाचे भास व्हायला सुरुवात झाली. आईची हाक, पत्नीचं प्रेम, मुलाचं लाडीक बोलणं, मित्रांची साथ, सगळं आता एक भास होऊन त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागले होते. पण ते सर्व आता संपलं होतं, कायमचंच. श्रीधरचा मृत्यू एका संध्याकाळी अचानकच झाला. कुठलाही आवाज नाही, कुणाचा हातात हात नाही.
फक्त एक थंड शरीर आणि शेजारी एक सतत वाजणारा मोबाईल. तेव्हा घराच्या भिंतींना आणि सभोवतालच्या वाऱ्यालासुद्धा प्रश्न पडला असेल, अरेरे, काय कमावलं या माणसाने आयुष्यात? घरात कुणीच जवळचं नव्हतं. नोकरांनीच शेजाऱ्यांना कळवलं. पोलिसांना फोन केला. तपासणी झाली, मेडिकल फॉर्मॅलिटीज पार पडल्या. आणि मग बंगल्यात एक स्मशान शांतता पसरली. संपत्ती होती, पण शोक करणारा एकही जीव नव्हता. त्या दिवशी श्रीधरच्या कंपनीतल्या एका जुन्या अकाउंटंटने त्याच्या नातेवाईकांना फोन लावले. मुलगा परदेशात, फ्लाईट मिळणं शक्य नाही म्हणाला. बहीण आजारी, दुरून फोनवर रडली. पत्नीनं अनेक वर्षांपूर्वीच वेगळं घर घेतलं होतं, ती आलीच नाही. शेवटी झालं काय? महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी श्रीधरच्या प्रेताला उचललं. त्याला एका व्हॅनमधून थेट स्मशानभूमीकडे नेलं गेलं. तिथं चितेला अग्नी दिला गेला, पैशांसाठी उभे असलेल्या दोन मजुरांनी. कुठलीच धार्मिक विधी नाही, कुठलाही मंत्र नाही. श्रीधर वर्तक, हजारो कोटींचा मालक, शेवटी पाचशे रुपयांमध्ये जळून गेला. तिथंच उभा असलेला एक वृद्ध मनुष्य म्हणाला, हेच का यशाचं अंतिम सत्य? माणूस असताना माणसात राहिला नाही, म्हणून शेवटी माणूस म्हणूनही जाता आलं नाही. शेवटी काय उरलं? बंगला उरला. पण त्यात दिवा लावायला कोणी नाही. मुलाने तो बंगलाही विकून टाकला, वडिलांची आठवण म्हणूनही ठेवला नाही. बँकेतील बॅलन्स उरलं, पण ते कुणासाठी हे ठरवायला माणूसच उरला नाही. त्याच्या कंपनीचे बोर्ड अजून उभे होते, पण लोक तिथं आता नव्याला ओळखतात, श्रीधरला विसरून. ही कथा आपल्याला सांगते, माणसाने यश मिळवावं, पण नात्यांना गमवून नव्हे. पैसा मिळवा, पण त्याचबरोबर लोकांच्या मनातही स्वतःची काही गुंतवणूक करा. बिझनेस वाढवा, पण त्याचवेळी चार माणसांचं जीवन तुमच्यामुळे सुखी करा. शेवटी कुठलंच बँक बॅलन्स तुमच्या चितेला अग्नी देत नाही. ते देतो माणूस, माणसाचं आपलेपण आणि प्रेम. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.